आजचे लोकवृत्त, दि. 30 ऑगस्ट 2024, Powered by Light Boutique Hotel, Wadephata, Satara. Malvan येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आपल्या सरकारविरोधात आंदोलन. सातारा जिल्हा बँकेची नोकर भरती पारदर्शकपणे करावी, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख जयवंत शिलार यांची मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या भरती प्रक्रियेत घोळ सुरू, आरपीआयचे संजय गाडे यांचा बँक प्रशासनावर गंभीर आरोप. शिक्षकांना निवडणुकीची कामे करावीच लागणार, शिक्षकांच्या शैक्षणिक व अशैक्षणिक कामाचे वर्गीकरण, शासन निर्णय जारी. सातारा पोलिसांची पारधी समाजातील नागरिकांसाठी पाठशाळा, अनोख्या उपक्रमातून दिली विविध योजनांची माहिती, 400 जणांची उपस्थिती. इथेनॉल निर्मितीवरील बंदी उठली, साखर कारखान्यांना दिलासा, गेल्या अनेक महिन्यांपासून कारखान्यांची होती आग्रही मागणी. नियमित कर्जफेड करणारे शेतकरी प्रोत्साहन अनुदानापासून वंचित, या प्रश्नी बळीराजा संघटनेचे 10 सप्टेंबर रोजी मंत्रालयासमोर आंदोलन. अतिवृष्टीमुळे ऊसाची वाढ खुंटली, सोयाबीन, भुईमूग, भात पिके कुजण्याच्या मार्गावर, शेतकरी दुहेरी संकटात. साताऱ्यात काल दिवसभरात पावसाची उघडझाप सुरू, दुपारच्या सुमारास काही कालावधीकरता सूर्यदर्शन. साताऱ्यात पर्यावरणपूरक बाप्पा, उंची 8 इंच तर वजन 20 ग्रॅम, कामगारांचेही पर्यावरणपूरक उत्साहासाठी एक पाऊल पुढे. वाडेफाटा परिसरात व्यावसायिकांना करावा लागतोय दहशतीचा सामना, लुटमार झाली आहे नित्याचीच, महामार्गावरील व्यावसायिक हतबल, पोलीस प्रशासनाने योग्य बंदोबस्त करण्याची व्यावसायिकांची मागणी. बेलोशी तालुका जावळी येथील खड्डा देतोय अपघाताला निमंत्रण, खड्डा बुजवा अन्यथा आंदोलन करण्याचा सरपंच उमेश बेलोशे यांचा प्रशासनाला इशारा. कॅथलॅब कराड येथेच व्हावी यासाठी जनशक्ती प्रहारच्या मनोज मळे यांचे उपोषण तिसऱ्या दिवशीही सुरूच, तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांची आंदोलनस्थळी भेट. कराड येथे युवतीला निश्चित स्थळी न उतरवल्यामुळे युवतीने रिक्षातून मारली होती उडी, त्या रिक्षाचालकाविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल. कराड तालुक्यातील तांबवे फाटा येथे अपघातात एक जण ठार, दोन दुचाकींच्या धडकेत तिघेजण जखमी, एकाच आठवड्यातील दुसरी घटना. पुनर्वसन करा अन्यथा तीव्र आंदोलन करणार, प्रलंबित मागण्यांसाठी कोयनानगर येथे धरणग्रस्तांचा मेळावा. आगामी आंदोलनाची दिशा लवकरच जाहीर करणार असल्याची चैतन्य दळवी यांची माहिती. घराघरात पाणी पोहोचणे बंधनकारक, मसूर ग्रामपंचायतीत बैठकीत ठराव. जलजीवन अधिकाऱ्यांनी उर्वरित नळजोडणी ग्रामस्थांवर लादू नये अशी केली मागणी. खटाव तालुक्यातील काही भागात रात्रीच्या वेळेस ड्रोनच्या घिरट्या, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण, संशयास्पद हालचाली दिसल्यास पोलिसांना संपर्क साधण्याचे प्रशासनाचे आवाहन. कोरेगाव तालुक्यातील बिचुकले गावचे सरपंच प्रशांत पवार यांच्यासह ग्रामस्थांनी नामदार शिंदे महेश शिंदे गटात केला प्रवेश. प्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला धक्का. वाठार स्टेशन येथील रेल्वे स्थानकाबाबतच्या गैरसोयी तातडीने दुरुस्त करा, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या रेल्वे अधिकाऱ्यांना सूचना.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.